जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. चक्रपाणी. काय करू आता या मना, न संडी विषयाची वासना. प्रार्थनाही राहेना, आदर पतना नेऊ पाहे. आता धावे धावे गा श्रीहरी, गेलो वाया नाही तरी. न दिसे कोणी आवरी, आणिक पूजा तयासी. न राहे एके ठाई एकेक घडी, चित्त तडतडा तोडी. भरले विषय भोवंडी, घालू पाहे उडी भवडोही. आरव तृष्णा कल्पना पापिणी, घात मांडला माझा यांनी. तुका म्हणे चक्रपाणी, काय अझोनी पाहतोसी. हे देवा, मला विषयापासून वेगळे होता येत नाही. मी आता काय करणार? तुझी कितीही प्रार्थना केली तरी मला अधोगतीस नेले. तू लवकर धावून ये. माझ्या मनाला तुझ्या वाचून कोण आवरेल? मन माझे एके ठिकाणी स्थिर होत नाही, जे मला सोडून विषयाच्या डोहात उडी घालत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आशा, मनीषा, तृष्णा या पापिणी कन्या माझा नाश करू पाहत आहेत. हे चक्रपाणी, उगाच तू काय पाहत बसला आहेस? जय जय राम कृष्ण हरी.